सर्व कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी आजची सर्वात मोठी बातमी. शेतकरी मित्रांनो, कापूस बाजारभावामध्ये हजार रुपयाने वाढ बघायला मिळत आहे. तर जाणून घेऊया कुठल्या बाजार समितीमध्ये आज कापसाला काय बाजारभाव मिळत आहे. यामध्ये आपल्याही बाजार समितीचा समावेश असू शकतो. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल आणि तुम्हाला जर रोजचे कापूस बाजारभाव बघायचे असेल तर व्हिडिओला लाईक करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगणघाट. आवक झालेली सहा हजार क्विंटल, किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार तीनशे पंचेचाळीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती आहे कोरपणा, आवक झालेली आठ हजार सातशे एकाहत्तर क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. पुढील बाजार समिती वरोरा, आवक झालेली चौदाशे बासष्ट क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार, कमाल दर आहे सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार पन्नास रुपये. बाजार समिती अकोट, आवक झालेली पंधराशे वीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार एकशे वीस, कमाल दर आहे सात हजार सातशे पंचवीस रुपये आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार सातशे रुपये. तर मित्रांनो, अकोट या बाजार समितीमध्ये आज सातशे पंचवीस रुपयांनी बाजारभाव वाढलेले आहे. बाजार समिती समुद्रपूर, आवक झालेली बाराशे शहाण्णव क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार नऊशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार रुपये. बाजार समिती भद्रावती, आवक झालेली सोळाशे सत्तावीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सात हजार शंभर, कमाल दर आहे सात हजार पाचशे एकवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार तीनशे अकरा रुपये. बाजार समिती नंदुरबार, आवक झालेली दोनशे तीस क्विंटल. या ठिकाणी किमान दर आहे सहा हजार आठशे, कमाल दर आहे सात हजार दोनशे पंचवीस आणि सर्वसाधारण दर मिळतोय सात हजार शंभर रुपये. तर मित्रांनो, हे होते आपल्याकडे आलेले काही निवडक बाजार समितीचे बाजारभाव. असेच बाजारभाव जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करून चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.